नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Soft-Tech Computer Educationच्या पुन्हा एका नवीन आणि वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. GCC TBCच्या वर्षातून दोन एक्झाम इव्हेंट होत असतात. तुम्हाला सगळ्यांना त्याची कल्पनाच असेल. 6-6 महिन्याच्या ह्या एक्झाम इव्हेंट होत असतात. ते आता येणारी जी काही परीक्षा आहे, म्हणजे प्रत्येक वर्षातून दोन एक्झाम इव्हेंट जर होतात आहे, तर मग एक्झाम इव्हेंट जी आहे ती तुमची एक जानेवारीला असते परीक्षा आणि दुसरी एक्झाम इव्हेंट जी असते ती जूनला. ओके, GCC TBC ही किती महत्त्वाची आहे तुमच्यासाठी, किंवा असं म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेल की टायपिंग तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे हे तुम्हाला माहितीच असेल. कारण गव्हर्नमेंट जॉब असू दे किंवा प्रायव्हेट जॉब असू दे, तुम्हाला टायपिंग ही महत्त्वाची आहे. जर तुम्हाला कीबोर्डचं जर नॉलेजच नसेल, जर तुम्हाला त्याची माहितीच नसेल किंवा तुम्ही स्पीडली जर टाईपच जर करू शकत नसणार तर तुम्हाला नोकरी मिळणं अशक्य आहे. आणि अशा गव्हर्नमेंटच्या बऱ्याचशा ज्या काही वॅकन्सीज ज्या आहेत त्या आपल्या टायपिंग एक्झामवर अवलंबून असतात. ते MPSCची एक्झामसुद्धा, MPSCमध्ये सुद्धा जर क्लेरिकलचा जर तुम्ही जर फॉर्म जर भरला असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला टायपिंग कंपल्सरी विचारली जाते. मग यासाठी गरजेचे आहे की तुम्हाला कंटिन्यू तुमची प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला त्याच पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन मिळणं सुद्धा गरजेचं आहे. आपल्या चॅनलवर मी टायपिंग रिलेटेड खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, जसं की लेटर फॉर्मॅटिंग वगैरे कसं करायचं, त्याच्यानंतर स्टेटमेंट फॉर्मॅटिंग वगैरे कसं करायचं, त्यानंतर मराठीचे जे काही 10 दिवसामध्ये तो कोर्स मराठी टायपिंगचा कसा कंप्लीट करायचा, इंग्लिशचा कसा कंप्लीट करायचा, या रिलेटेड मी खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड केले असतील. जर तुम्ही माझे रेग्युलर सबस्क्रायबर जर असेल तर तुम्हाला या बाबतीची कल्पना असेलच. आजचा हा जो काही व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास एक बुक डिझाईन केलेला आहे जे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. ही जी बुक आहे ती प्रिंटेड बुक नाही आहे, ही एक PDF आहे आणि याची मी फेसबुकवर मार्केटिंग केली होती तर मला खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. माझ्या खूप सारे जे काही विद्यार्थी नाही बोलू शकत आहे कारण फेसबुकवर सगळेच काही जॉईन असतात असं नाही आहे, तर मग जे अनोळखी लोकंसुद्धा होती त्यांनी सुद्धा मला या बुकला खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे आणि म्हणूनच मी विचार केला की आपल्या विद्यार्थ्यांसाठी आपण ही बुक जी आहे ती आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करावी. तर मग ही जी काही बुक आहे, मी तशा तुमच्यासाठी दोन बुक्स बनवलेल्या आहेत. इंग्लिशची जी काही बुक आहे त्या बुकच्या संदर्भातला व्हिडिओ मी तुम्हाला अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर तो तुम्ही पाहून घ्या, कारण त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येच ते बुक खरेदी करण्यासाठी तुम्हाला एक मी लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी बुक आहे ती तुम्हाला खरेदी करता येईल. त्याच पद्धतीने ही सुद्धा एक बुक आहे ज्या बुकचं नाव आहे Marathi computer typing course 30 and 40 WPM. ISMवर हा जो काही ISM font असतो आपल्याला, त्या ISMवर हा ही बुक जी आहे ती पूर्णपणे आधारित आहे. आता ह्या बुकमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे मी तुम्हाला बुक पण दाखवेल. लक्षात असू द्या, पुन्हा एकदा सांगते, ही PDF फॉर्मॅटमध्ये बुक असणार आहे, म्हणजेच तुम्ही तुमच्या कम्प्युटरमध्ये ती ओपन करू शकता, घरी बसून तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता. आणि माझा विश्वास आहे की तुम्हाला कोणत्याही क्लासेसमध्ये वगैरे जायची गरज लागणार नाहीये, कारण ह्या बुकमध्ये तुम्हाला खूप सारं मी प्रॅक्टिस मटेरियल दिलेलं आहे की ते जरी तुम्ही फॉलो करता ते तरीसुद्धा तुम्ही आरामामध्ये गव्हर्नमेंटची एक्झाम जी आहे ती तुम्ही पास होऊ शकता, ते सुद्धा एकही रुपया न घालवता घरी बसून. ओके, तर मग ह्या बुकमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहेत? स्टार्टिंगपासून 1 पासून ते 11 पर्यंत लेसन्स आहेत मराठीचे. त्यानंतर लेसन झाल्यानंतर मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी 50 पॅसेज दिलेले आहेत आणि ते जे पॅसेज आहेत ते 30च्या स्पीडचे नाही आहेत, तर त्या 40च्या स्पीडचे आहेत. म्हणजे जेणेकरून जर तुम्ही 30ची जर परीक्षा जर देत असणार तर तुम्ही घरी काय करायचं आहे, 40ची प्रॅक्टिस करायची आहे. कारण जर तुम्ही घरी 40ची प्रॅक्टिस जर करता ते तर एक्झाम सेंटरमध्ये जाऊन तुमचं आरामामध्ये 30चा स्पीड कव्हर होईल. ओके, त्यानंतर मी तुम्हाला ऑब्जेक्टिव्हज दिलेले आहेत, म्हणजे तुम्हाला ऑब्जेक्टिव्हसाठी इतर ठिकाणी वगैरे धावपळ करायची गरज नाहीये. तर ते किती ऑब्जेक्टिव्ह आहेत, तर 500+ ऑब्जेक्टिव्ह आहेत. एवढे जरी केले तरी सुद्धा तुमच्यासाठी पुष्कळ आहे. त्यानंतर 30चा जो काही आहे त्याचे लेटर फॉर्मॅटिंग आहे, त्यानंतर स्टेटमेंट फॉर्मॅटिंग आहे, म्हणजेच पूर्ण एक्झामच मी त्याच्यामध्ये कव्हर केलेली आहे आणि त्याच्यानंतर एक्झामसाठी काही रूल्स मी दिलेले आहेत. ओके, इथे तुम्हाला जो काही आहे तो तुम्हाला बुकचं हे कव्हर पेज तुम्हाला इथे दिसत असेल, यावरूनही तुम्ही समजू शकता की याच्या आतमध्ये काय काय आहे. आता तुमच्या मनात शंका येत असेल की मग ते बुक कसं दिसेल वगैरे, तर मी त्याचा थोडासा तुम्हाला ओव्हरव्ह्यू दाखवते, म्हणजे तुम्हालाही अंदाज येऊन जाईल. ओके, हे ते मराठीचं बुक आहे, हे आपलं कव्हर पेज आहे जे मी तुम्हाला दाखवलं होतं. त्यानंतर नेक्स्ट जो पेज आहे, तुम्हाला जेव्हा तुम्ही बुक खरेदी करणार तेव्हा टेबल ऑफ कंटेंट आहे, ज्यामध्ये मी इंट्रोडक्शन दिलेलं आहे, लेसन 50 पॅसेज आहेत, 500+ ऑब्जेक्टिव्ह आहे, लेटर फॉर्मॅटिंग आहे आणि स्टेटमेंट फॉर्मॅटिंग आहे. त्यानंतर हे इंट्रोडक्शन आहे जे तुम्ही वाचा म्हणजे तुम्हाला कळून येईल. ओके, त्यानंतर मी ऑब्जेक्टिव्ह कुठल्या कुठल्या टॉपिकवर दिलेले आहेत आणि ते किती किती दिलेले आहेत हे बघा इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजून जाईल. त्यानंतर हे बघा हे लेसन्स आहेत. आता हे लेसन्स जे आहेत मग तुम्ही म्हणणार आम्ही प्रॅक्टिस कसं करणार, तर हे जे लेसन्स आहेत ते तुम्हाला असं मॅक्झिमाइज म्हणजे मिनिमाइज नाही करायचे, रिस्टोर करायचं आहे. ही जी आहे ती थोडी साईज अशी तुम्हाला इथे कमी करायची आहे. मी तुम्हाला करून दाखवते की जेणेकरून तुम्हाला प्रॅक्टिससाठी सोपं पडेल. हे असं तुम्हाला इथे करायचे. त्यानंतर तुमच्या सर्चमध्ये तुम्हाला नोटपॅड ओपन करायचे. नोटपॅड ओपन केल्यानंतर त्याची साईज जी आहे ती आपल्याला काय करायची आहे, कमी करायची आहे. तुम्ही नोटपॅडमध्ये जर टाईप जर करता ते तर ते तुम्हाला सोपं पडेल. ओके, हे बघा, हे असं साईड बाय साईड तुम्ही असं ठेवून इथे तुम्ही टाईप करू शकता. मी ISM चालू नाही केलेला, त्याच्यामुळे ते इंग्लिशमधूनच टाईप होईल, पण हे असं बघून तुम्ही काय करू शकता, टाईप करू शकता. ओके, सोपं आहे ना? म्हणजे तुम्हाला वेगळा कोणताही सॉफ्टवेअर वगैरे घ्यायची तुम्हाला गरज नाही पडणार आहे. हे पूर्ण असे लेसन्स आहेत. लेसन झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे ते पॅसेजेस आहेत की जे मी तुम्हाला दिलेले आहेत. पॅसेज तुम्हाला बघून समजणारच असेल की ते किती मोठे पॅसेज आहेत. 40, I think हे 50 आहेत. 50चा जो काही स्पीड आहे त्याच्यासाठी दिलेले हे पॅसेज आहेत. आणि हे जर तुम्ही घरी बसून जर व्यवस्थित करता ते, ॲक्च्युली हे जे पॅसेजेस आहेत ते मी MPSCच्या मुलांसाठी बनवलेले होते आणि तेच पॅसेज मी तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजे ते मोठे मोठे पॅसेज आहेत की जेणेकरून त्याचा तुम्हाला फायदा होईल. पॅसेजेस झाल्यानंतर टोटल 1-2 नाही तर टोटल 50 पॅसेजेस तुम्हाला इथे टाईप करण्यासाठी भेटतील. त्याच्यानंतर पुढचं जे काही आहे ते काय आहे, ऑब्जेक्टिव्ज आहेत. ओके, ऑब्जेक्टिव्ह सुद्धा जसं मी म्हटलं सुरुवातीलाच, व्हिडिओच्या सुरुवातीला, की 500+ ऑब्जेक्टिव्ह आहेत आणि त्यांचं डिवायडेशन मी टॉपिक वाईज केलेलं आहे. जसं कम्प्युटर फंडामेंटलचे 100 क्वेश्चन्स आहेत, त्यानंतर पुढे खाली आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे भेटतील. आता मी सध्या जरा हे स्पीडमध्ये घेते म्हणजे जेणेकरून आपला व्हिडिओ जो आहे तो मोठा नाही झाला पाहिजे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या टॉपिक्सवर तुम्हाला जे काही आहे, इंटरनेट, वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट वगैरे ह्या सगळ्यावर तुम्हाला हे जे काही आहे ते ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला पाहायला मिळते. हां, हे बघा, I think हा MS एक्सेलवर आहेत. त्याच्यानंतर असे वेगवेगळे टॉपिक्स आहेत की जे तुम्ही ज्याच्यावर तुम्ही आरामामध्ये ऑब्जेक्टिव्हसुद्धा घरी बसून तुम्ही त्याची प्रॅक्टिस करू शकता. त्यानंतर ऑब्जेक्टिव्ह झाल्यानंतर मी तुम्हाला काय दिलेलं आहे तर तुमच्यासाठी लेटर आणि स्टेटमेंट 30चं दिलेलं आहे, लक्षात असू द्या. ऑब्जेक्टिव्ह संपल्यानंतर हे बघा, हे लेटर फॉर्मॅटिंग आहे, कुठे एंटर वगैरे द्यायचे, कुठे टॅब वगैरे द्यायचे, हे सगळं मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवलेलं आहे. हा, हे लेटर फॉर्मॅटिंग आहे. त्यानंतर खालीच त्याच्या जे काही आहे ती स्टेटमेंट फॉर्मॅटिंग आहे. आता तुम्ही विचार करत असणार की मॅडम जर मला जर मराठी 30 आणि सॉरी मराठी 40चं जर लेटर आणि स्टेटमेंट फॉर्मॅटिंग जर हवं जर असेल तर मग मी तुम्ही तर दिलेलं नाहीये, मग मी कुठून घ्यायचे? तर आपल्या इंग्लिशचं पुस्तक आहे जे मी अगोदर त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्या इंग्लिशच्या पुस्तकामध्ये मी शेवटी हे इंग्लिशचं पुस्तक आहे की ज्याच्यामध्ये सुद्धा पॅसेजेस वगैरे मी दिलेले आहेत. हे अशा पद्धतीचे म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला मी लेसन्स वगैरे इंग्लिशचे सुद्धा दिलेले आहेत की जेणेकरून तुम्ही करू शकता. त्यानंतर हे पॅसेजेस आहेत इंग्लिशचे. पॅसेजेस झाल्यानंतर ह्या बुकमध्ये मी तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह पण जसं मराठीमध्ये मी तुम्हाला 500+ ऑब्जेक्टिव्ह दिलेले आहेत, तसे मी याच्यामध्ये तुम्हाला 500+ ऑब्जेक्टिव्ह दिलेले नाही, थोडे कमी आहेत ऑब्जेक्टिव्ह. पण पुन्हा एकदा सांगेल, मी इंग्लिशची ऑब्जेक्टिव्हची 500 प्लसची सेपरेट एक बुक बनवलेली आहे. वाटल्यास मी त्याची सुद्धा लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, म्हणजे तुम्ही तिन्ही पुस्तकं जी आहेत ती खरेदी करू शकता. हे बघा, इथे इंग्लिश 30चं लेटर फॉर्मॅटिंग आहे, पुन्हा इथे 30चं स्टेटमेंट फॉर्मॅटिंग आहे. जसं माझा प्रश्न होता की जर तुम्हाला मराठी 40 जर करायचं जर असेल आणि त्याची जर तुम्हाला स्टेटमेंट किंवा लेटर फॉर्मॅटिंग जर पाहायची जर असेल तर हे जे बुक आहे इंग्लिशचं, त्या बुकमध्ये मी तुम्हाला 40चं लेटरची आणि स्टेटमेंटची फॉर्मॅटिंग दिलेली आहे. काहीही फरक नसतो, फक्त टेक्स्ट जो आहे तो तिकडे तुम्हाला मराठीमधून असणार आणि इकडे जो आहे तो तुम्हाला इंग्लिशमधून असणार. बाकी फॉर्मॅटिंग वगैरे जे काही आहे ते सगळं काही सारखंच असणार आहे. ओके, कळलं तुम्हाला? म्हणजे तुम्हाला हे बघा, याच्यामध्ये मी काहीतरी 150 ऑब्जेक्टिव्ह दिलेले आहेत जे तुम्ही फॉलो वगैरे करू शकता. आणि जर तुम्हाला या व्यतिरिक्त अजून जास्त ऑब्जेक्टिव्ह जर हवे जर असतील तर मी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये काय करते, तुमच्यासाठी जे काही आहे ती 500ची जी काही 500 ऑब्जेक्टिव्हची जी इंग्लिशची जी काही बुक आहे त्याची मी लिंक जी आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. मी तुम्हाला एकच सांगेल, हे बुक तुम्ही खरेदी करा. खरेदी केल्यानंतर तुम्हाला समजून येईल की या बुकचा तुम्हाला किती फायदा होणार आहे. पुन्हा एकदा मी सांगेल, ही जर बुक जर तुम्ही जर खरेदी जर करता ते तर तुम्हाला वेगळं काही स्टडी मटेरियल घेण्याची गरज भासणार नाहीये, एवढी माझी शाश्वती आहे. ओके, आणि अजून जर तुम्हाला जर काही गोष्टी जर हव्या जर असतील, जर तुम्ही माझे नवीन यूट्यूब चॅनेल पाहणारे जर असणार व्यक्ती किंवा माझे नवीन सबस्क्रायबर जर असणार तर तुम्हाला माहिती नसेल, मी पुन्हा एकदा सांगते, आपला टेलिग्राम चॅनेल आहे. त्या टेलिग्राम चॅनेलवर मी मागच्या एक्झाम इव्हेंटला जे काही आहे ऑब्जेक्टिव्ह टाकले होते, त्याच्यानंतर मी ISMचा फॉन्टसुद्धा त्याच्यावर दिलेला आहे टेलिग्राम चॅनेलवर. त्यानंतर ऑब्जेक्टिव्ज आहेत, त्यानंतर लेटर, स्टेटमेंट याची फॉर्मॅटिंगचे JPG फाईलसुद्धा मी त्याच्यावर टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपला यूट्यूब जो चॅनेल आहे या चॅनेलवर तुम्हाला टायपिंग रिलेटेड हवं तेवढं मटेरियल तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनेल व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं कुठेही काहीही बघायची गरज लागणार नाहीये, एवढी माझी तुम्हाला गॅरंटी आहे. माझी तुमच्याकडनं फक्त एवढीच अपेक्षा राहील की तुम्ही आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमचे जे पण कोणी मित्रमैत्रिणी आहेत की जे सध्या टायपिंगची तयारी करत आहात किंवा याच्या पुढे ते टायपिंगची तयारी करणार आहेत त्यांना तुम्ही हे बुक सजेस्ट करा किंवा माझं चॅनेल जे आहे ते तुम्ही सजेस्ट करा. माझा नक्की विश्वास आहे की तुम्हाला या बुकचा आणि माझ्या चॅनेलचा फायदा होईल, कारण हे जे बुक आहे मला फेसबुकला चांगलं त्याला रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि म्हणूनच या विश्वासाने मी आपल्या चॅनेलवर त्याला अपलोड केलेला आहे. पुन्हा एकदा सांगेल, चॅनेल जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.